आपले शरीर तीन गोष्टींनी बनलेले आहे, ज्यात ज्यात वात, पित्त आणि कफ यांचा समावेश आहे. शरीरात यापैकी एक असंतुलन झाले की विविध आजार उद्भवतात. म्हणून आपण या तिघांना शांत आणि संतुलित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जास्त मसालेदार अन्न खाल्ल्यास पित्तदोष वाढतो किंवा स्ट्रेस वाढल्यास पित्तदोषाचा जन्म होतो. पित्तदोषामुळे शरीरातील आम्ले आम्लाचे प्रमाण वाढते, त्यामुळे चाळीस प्रकारचे रोग होऊ शकतात. कोणत्याही दोषाचे प्रमाण वाढणे किंवा कमी होणे हे इतर रोगांना आमंत्रित करतात. डॉक्टरांच्या मते शरीरात पित्तदोष वाढण्यास अनेक कारणे कारणीभूत असतात. यामध्ये अन्न, शारीरिक व शारीरिक व मानसिक भावना घटकांचा समावेश होतो. अधिक तिखट, आंबट, मसालेदार, खारट, तळलेले पदार्थ खाल्ल्यास शरीरात पित्त दोष वाढतो. कॅफीनयुक्त पदार्थ, अल्कोहोल आणि निकोटीन खाल्ल्याने पित्त असंतुलित होते. भावनिक ताण किंवा अधिक व्यायाम केल्याने देखील पित्त पित्त दोष वाढू शकतो. यापासून आराम मिळण्याकरता आपण हे उपयोग करू शकतो. पित्तदोष संतुलित ठेवण्यासाठी आहारात तूप, लोणी आणि दुधाचा समावेश करा. तसेच पित्त असंतुलित असेल किंवा वाढत असेल तर आंबट फळे खाण्याचे टाळा. ते संतुलित ठेवण्यासाठी गोड फळे खा. पित्त शांत करण्यासाठी कोरफड कोरफड व्हिटॅमिनचा रस पिऊ शकता किंवा दुधीचा रस देखील उपयुक्त आहे. तसेच मिठाचे प्रमाण आवळ्याच्या रसातही असंतुलित करता येते. असे अनेक पोषक घटक आढळतात, ते पित्ताचे संतुलन राखण्यास मदत करतात. पित्ताच्या दोषामुळे अन्नाचे आम्लाचे प्रमाण वाढते. आपण भरपूर पाणी पिल्याने ते सुद्धा शांत होऊ शकते. आपण पित्त शांत शांत करण्यासाठी गुलकंद खाऊ खाऊ शकता. याला कुकिंग इफेक्ट आहे, जे ज्याच्या शरीराचे अन्न शांत होते. ते शरीरातील पित्ताचे प्रमाण वाढले की आपण बडीशेप आणि धने मिक्स करून पाणी पिऊ शकता. यासाठी रात्री एका ग्लासमध्ये एक चमचा बडीशेप आणि धने मी मिक्स करून भिजत ठेवा. सकाळी त्याचे पाणी प्या. आपण पुदिन्याचे पाणी उपयुक्त आहे. तसेच मनुका पित्तदोष शांत करण्यास मदत करते. दुधात मनुके टाकून घ्या. त्याकरता आपण एक ग्लासमध्ये दूध घेऊन त्यामध्ये मनुके टाकायचे, अर्धा तास त्याचेच ठेवा. नंतर ते दूध आणि मनुके चावून खा. त्याचप्रमाणे अद्रक पित्ताचे सर्वात मोठे कारण कारण थंड आणि गरम मानले जाते. याकरता आपण अद्रक किंवा सु सुकी अद्रक याला आपण सुंठ म्हणतो, ह्याकरता फायदेशीर आहे. आपण पित्त उसळल्यावर अद्रकचा रस काढून आपण मधामध्ये खा खाल्ले की अद्रकमध्ये इन्फेमेटिक गुण असतात, जे त्वचा त्वचावर सूज कमी करण्यास मदत करते. त्याबरोबरच रक्त स्वच्छ होते.
चट्टीची लाली कमी होण्यास मदत हो होते. आपण हे पाणी दिवसात तीन ते चार वेळ प्या, पित्तापासून आपल्याला आराम मिळेल. तसेच टी टी ॲपल अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी मायक्रोकेमिकल गुणांनी भरपूर टी टी आपण आपण पण पित्त कमी करण्यास मदत करते. त्वचावर टी टी ॲपल लावल्यावर सूज आणि खाज कमी होण्यास मदत होते. याकरता आपण एक कपामध्ये पाणी घ्या, दहा बारा थेंब टी टी ॲपलचे थेंब टाका आणि या कापसाचे कापसाने अंगावर लावा, कापसाच्या बोळाने अंगावर लावा. आपण हे दोन ते तीन वेळेस करू शकता, त्यामुळे आपणास पित्तापासून आराम मिळेल. तसेच नारळ तेल नारळ तेल खाज शांत करते. ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण पित्तापासून आराम देते. नारळ तेल लावल्याने स्किन मॉक्स मॉइश्चराईज होते. खाज आग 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 होणे, सूज कमी होणे. आपण नारळ तेल दिवसात दोन ते तीन वेळा लावू शकता. तसेच ॲलोवेरा जेल स्किनकरता ॲलोवेरा जेल खूप फायदेशीर आहे. आपण याला पित्त झाल्यावर वापरू शकतो. ॲलोवेरा जेल कोर म्हणजेच कोरफडमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. ते संक्रमण होण्यापासून वाचवते. कोरफड जेल लावणे सूज सूज आणि आग कमी होण्यास मदत होते. आपण कोर कोरफड लावलं अर्धा तास तसेच राहू द्या. तसेच अजवाईन आणि गूळ, पित्त उठल्यावर आपण अजवाईन ओ म्हणजेच ओवा आणि गूळ मिसळून खाऊ शकतो. ओव्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी सेप्टिक गुण असतात. गुळावर खाल्ल्याने आपल्या शरीराचे तापमान बॅलन्स राहते. आपण थोड्या गुळामध्ये ओवा वाटून मिसळा. याला आपण गोळ्या बनवा, सकाळी आणि संध्याकाळी खा, आपणास आराम मिळेल. आपण हे घरगुती उपाय करून पित्ताचा त्रास आराम मिळू शकतो.